नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र UMESH GORE. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की आपण कशा प्रकारे ऑनलाइन PF काढू शकतो, ऑनलाइन PF काढण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज आहे याची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हा तुम्हाला समजेल की आपण कशा प्रकारे PF काढू शकतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तुम्हाला गुगलमध्ये PF search करायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारची वेबसाईट येणार आहे. तर या ठिकाणी 2 नंबरचा ऑप्शन आहे UAN, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर पॉपअप आल्यानंतर ओके बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा जो UAN number आहे तो UAN number आणि या ठिकाणी पासवर्ड टाकून हा कॅप्चा या ठिकाणी टाकल्यानंतर साइन इन बटनावर क्लिक करायचा आहे. जर तुम्ही तुमचा पासवर्ड विसरला असेल तर या ठिकाणी फॉरगेट पासवर्डचा तुम्हाला ऑप्शन दिसत असेल. या ठिकाणी फॉरगेट पासवर्ड म्हणून या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा जो पासवर्ड आहे तो फॉरगेट करू शकता. याचा व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्हाला जर ते जमत नसेल तर या ठिकाणी व्हिडिओ पाहून तुम्ही ते करू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जर UAN number activate नसेल तर या ठिकाणी तुम्ही लॉग इन करू शकणार नाही किंवा पासवर्ड जो आहे तुम्ही फॉरगेट करू शकणार नाही. तर या ठिकाणी तुमचा UAN number activate असणे गरजेचं आहे. जर तुमचा UAN number activate नसेल तर या ठिकाणी ॲक्टिवेट UANचा जो ऑप्शन आहे यावर क्लिक करून तुमचा UAN number जो आहे तो पहिले ॲक्टिवेट करायचा आहे. त्यानंतरच तुम्ही लॉग इन करून PF काढू शकता. तर याचा व्हिडिओसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तो बघू शकता. तर या ठिकाणी साइन इन बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला log in second factor authentication या प्रकारचं दिसणार आहे. तर या ठिकाणी तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP पाठवला गेला आहे, तो OTP या ठिकाणी टाकून हा कॅप्चा या ठिकाणी टाकल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकतो आपण जे आहे आपल्या अकाउंटमध्ये सक्सेसफुली लॉग इन झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे भरपूर ऑप्शन दिसतील. तर या ठिकाणी तुम्हाला 4 नंबरचा ऑप्शन आहे ऑनलाईन सर्व्हिसेस, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 4 ऑप्शन दिसतील. या ठिकाणी तुम्हाला claim, one member, track status आणि डाउनलोड ॲनेक्चर. तर या ठिकाणी तुम्हाला क्लेम फॉर्म 3190 10C या ठिकाणी पहिलाच जो ऑप्शन आहे क्लेमचा या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारचा फॉर्म तुमच्यासमोर दिसणार आहे. तर या ठिकाणी तुमची जे सर्व माहिती आहे ती माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला बँक अकाउंट नंबर अशा प्रकारचा एक ऑप्शन आहे. तर या ठिकाणी तुम्ही जी बँक या ठिकाणी PF अकाउंटला लिंक केलेली आहे त्या बँकचा अकाउंट नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी येस बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोसेड फ्रॉम ऑनलाईन क्लेम अशा प्रकारचं एक तुम्हाला बटन दिसेल, त्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी I want to apply for या ठिकाणी सिलेक्ट क्लेम ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी PF advance form 31 या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट सर्व्हिस अशा प्रकारचा एक ऑप्शन दिसेल, या ठिकाणी तुम्हाला सर्व्हिस सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कोणत्या कारणासाठी तुम्ही PF काढणार आहात तो ऑप्शन या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण इनलेस सिलेक्ट करणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला किती अमाऊंट पाहिजे तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो आकडा आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी एम्प्लॉई ॲड्रेसमध्ये तुमचा जो आधारवरचा जो ॲड्रेस आहे तो जसाच तसा या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अपलोड स्कॅन कॉपी चेक किंवा पासबुक या ठिकाणी तुम्हाला चेकची किंवा पासबुकची कॉपी या ठिकाणी तुम्हाला टाकावी लागणार आहे. तर या ठिकाणी चूज फाईलवर क्लिक करून या ठिकाणी तुम्हाला ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि व्ह्यू बटनावर क्लिक केल्यानंतर बघायचं आहे की आपली जी कॉपी आहे तीच आहे किंवा नाही. यानंतर या ठिकाणी चेकबॉक्स दिसेल, यावर क्लिक करून आणि गेट आधार OTP या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. Note OTP will be send mobile number register. तर तुमच्या आधार नंबरशी जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या नंबरवर एक OTP पाठवला गेला आहे, तो OTP या ठिकाणी तुम्हाला टाकून validate OTP and submit claim form या ठिकाणी क्लिक करायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता OTP has been verified, KYC updated and PF advance claim submit successfully. या ठिकाणी आपला जो PFचा फॉर्म आहे सक्सेसफुली सबमिट झालेला आहे आणि या ठिकाणी आपला जो PF आहे आपल्या अकाउंटमध्ये 3 ते 4 दिवसात किंवा जास्तीत जास्त 15 दिवसाच्या आत तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक here बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचा फॉर्मसुद्धा तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. फॉर्म जो आहे त्याचं स्टेटस बघण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन सर्व्हिसमध्ये क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तिसरा ऑप्शन आहे ट्रॅक क्लेम स्टेटस, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या ज्या फॉर्मचं स्टेटस आहे या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी आपण 14 एप्रिल 2024 रोजी आपला जो फॉर्म भरलेला आहे या ठिकाणी आपलं जे स्टेटस आहे या ठिकाणी दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण आपला जो PFचा फॉर्म आहे घरी बसल्या ऑनलाईन भरू शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पासबुक साईज जी आहे ती करण्यासाठी या ठिकाणी गुगलवर जायचं आहे आणि गुगलवर गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला IM resize या ठिकाणी सर्च करायचं आहे, IM resizer.
IM resizer search केल्यानंतर पहिलीच वेबसाईट येईल, त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी अपलोड इमेज, या ठिकाणी अपलोड इमेज म्हणून ऑप्शन तुम्हाला दिसणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट फाईलवर क्लिक करून तुमचा जो फोटो आहे तो फोटो या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला शो ॲडिशनल सेटिंग या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला KV MB bytes या प्रकारचा ऑप्शन दिसतील. तर आपल्याला KV मध्ये करायचा, तर या ठिकाणी KV आपण युनिटमध्ये KV राहू द्यायचा आहे. आणि या ठिकाणी आपल्याला 100 ते 500 मध्ये आपल्याला हा फोटो पाहिजे होता, तर हा फोटो आपण या ठिकाणी 400 MB टाकू. तर या ठिकाणी 400 टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट टू डाउनलोड असा एक प्रकारचा ऑप्शन दिसेल, या ठिकाणी क्लिक करायचा आहे. त्या बटनावर क्लिक केल्यानंतर आपला फोटो जो आहे हा सक्सेसफुली डाउनलोड झालेला आहे. तर मित्रांनो, 378 KBचा आपला हा फोटो तयार झाला आहे. म्हणजे आपला जो फोटो आहे हा 500 KBच्या 100 आणि 500 KBच्या अंदरमध्ये सक्सेसफुली झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या पासबुकची साईजसुद्धा रिसेट करू शकतो. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे नॉलेजेबल व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी आणत असतो. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.